आपलं नाव काय?
संजय दत्तात्रय बापट.
ओके संजयजी, काय नेमकं बिल्डिंगचा प्रॉब्लेम आहे, कशामुळे ही CC रद्द झाली?
ज्यावेळेस महानगरपालिका तुम्हाला बांधकाम परवानगी देते त्याच्यामध्ये नियम, अटी आणि शर्ती घातलेल्या असतात आणि त्याचबरोबर हे लिहिलेलं असतं की या नियम, अटी आणि शर्तींची पूर्तता झाली नाही तर कुठलीही पूर्वसूचना न देता तुमची बांधकाम परवानगी रद्द होईल. नेमकं तेच ह्यांच्या बाबतीत घडलेलं आहे. यांनी अटी शर्ती पुऱ्या नष्ट केल्यामुळे बांधकाम परवानगी रद्द करायची वेळ महानगरपालिकेवरती आलेली आहे.
काय नेमक्या अटी होत्या, काय शर्ती होत्या आणि नेमक्या कुठल्या त्रुटी याच्यामध्ये आढळून आल्या?
जागेचा त्याला TLR म्हणतात, तो त्यांनी दिलेला नाही आहे आणि जुन्या TLRवरती त्यांनी बिल्डिंगची परवानगी घेतलेली आहे. हा त्यातला मोठा मुख्य मुद्दा आहे. त्याचबरोबर या जागेवरती जुनं स्ट्रक्चर होतं, त्याचं जे नियमाकुल करायचं होतं तेही त्यांनी केलेलं नाही. त्याचा जो प्रीमियम दंड महानगरपालिकेला भरायचा आहे तोही भरलेला नाही आहे. त्या सगळ्या कारणास्तव ती CC रद्द झालेली आहे.
आता पुढची काय तुमची मागणी?
माझी मागणी आहे ही बिल्डिंग डिमॉलिश करून दाखवावी, कागदी घोडे नाचवू नका, कारवाई करून दाखवा. त्या ज्या गरीब गोर जनतेवरती तिथं जाऊन तुम्ही ह्याचं पाडलं, त्याची घरं पाडली, हे पाडून दाखवा ना. माझा आयुक्तांना चॅलेंज आहे, ही बिल्डिंग तुम्ही पाडून दाखवा. जर का CC रद्द झाली आहे तर ही संपूर्ण बिल्डिंग अनधिकृत आहे, मग का नाही पाडत आहे?
एकंदरीत या सगळ्या रॅकेटमध्ये कुणाकुणाचा नेमका सहभाग आहे, याच्यामध्ये कोण कोण मिलीभगत असतो?
याच्यामध्ये राज्यकर्त्यांची मिलीभगत 100% आहे ना. ते एवढी मोठी बिल्डिंग दिसत असताना सुद्धा जर का तुम्ही कारवाईच करायला मागत नाही. मी सगळ्यांच्या ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे, तुम्हाला पाहिजे तो उपलब्ध करून देईन. कुठल्याही पत्राची कुठलीही दखल कोणी घेत नाही. इवन सहाय्यक आयुक्तांना तर इकडच्या हे माहितीच नाही की नक्की कुठल्या प्रभागात येते बिल्डिंग, अशी परिस्थिती आहे.